आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. पाथर्डी चार लाख पासष्ट हजार दोनशे साठ रुपये किमतीची विदेशी दारू जप्त, चार आरोपी गजाआड. अहमदनगर विशेष पथकांनी केली कारवाई. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अवैध धंद्यांविरोधात सुरू असलेल्या कारवाईत विशेष पथकांनी पाथर्डी शहरात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत चार लाख पासष्ट हजार एकशे वीस रुपये किमतीची विदेशी दारू जप्त करण्यात आली असून अवैध दारू बाळगल्याप्रकरणी दोन आणि धारदार शस्त्रे बाळगल्याप्रकरणी अन्य दोन अशा एकूण चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक श्री संतोष आखाडे यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत गस्त घालत असताना त्यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली. एडके कॉलनी पाथर्डी येथे काही इसम विनापरवाना विदेशी दारूचा साठा बाळगून त्याची विक्री करत असल्याची खात्रीशीर माहिती पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पाथर्डी पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि पंचांना सोबत घेऊन पथकाने नमूद ठिकाणी छापा टाकला. पोलिसांची चाहूल लागताच दारू खरेदीसाठी आलेले काही ग्राहक पळून गेले, मात्र दारू विक्री करणारे दोन इसम पोलिसांच्या हाती लागले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी आपली नावे एक काल्या उर्फ तौफिक निजाम शेख आणि दोन अल्ताफ रशीद शेख अशी सांगितली. त्यांच्या ताब्यातील खोलीची तपासणी केली असता विविध प्रकारच्या विदेशी दारूच्या बाटल्यांचा मोठा साठा आढळून आला. या दारूची एकूण किंमत चार लाख पासष्ट हजार एकशे वीस रुपये इतकी आहे. हा संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सातशे तेवीस दोन हजार पंचवीस मुंबई दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक श्री संतोष आखाडे यांनी दिली.
परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं पाथर्डी शहरामध्ये कारवाई केली असता आम्हाला एका इस्माच्या राहत्या घरी बंद घरामध्ये विदेशी दारू साठा मिळून आला. त्याच्यामध्ये एकूण आम्हाला चार लाख बासष्ट हजार चारशे वीस रुपयाचा दारू साठा मिळून आलेला आहे. तो आम्ही जप्त केलेला आहे. इसम नामे काल्या उर्फ तोफिक निजाम शेख, राहणार जुने पंचायत समिती रोड पाथर्डी. तसेच आरोपी नंबर दोन अल्ताफ रशीद शेख, वय बावीस, राहणार इंदिरानगर पाथर्डी. या दोन आरोपींना ताब्यात घेत आम्ही विदेशी दा दारूसाठा जप्त केलेला आहे. तसेच याच इस्मांचं रॉयल पान शॉप बस स्टँड जवळ पाथर्डी इथे पान स्टॉल होतं. त्या ठिकाणी आम्हाला दोन हत्यारे म्हणजे दोन कोयते मिळून आलेले आहेत आणि त्यामुळं तिथेही त्या टपरीमध्ये आरोपी रंगनाथ दिलीप गायकवाड तसेच आरोपी ईशान हरुण शेख या दोन आरोपींनाही आम्ही बेकायदेशीर हत्यारे बाळगल्याबद्दल ताब्यात घेतलेला आहे. तसंच तिसरा एक गुन्हा दाखल झालेला आहे की जो हा तोफिक निजाम शेख आहे याच्या राहत्या घरी एक मावा बनवणारी मशीन तसेच मावा तयार मावा मिळून आलेला आहे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेत एकूण चार आरोपी तसेच एकूण मुद्देमाल चार लाख ब्याण्णव हजार चारशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेत पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. तसेच मागील एका गुन्ह्यामध्ये दाखल असलेल्या माव्याच्या कारवाईमध्ये दाखल असलेला एक फरार आरोपी सुनील नाथा शिंदे यालाही आमच्या पथकानं आज ताब्यात घेतलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाने तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये यापुढेही चालू राहील.
सदरची कामगिरी श्री सोमनाथ घारगेसो पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री वैभव कलुबुर्मेसो अपर पोलीस अधीक्षक अहमदनगर, श्री सुनील पाटील सो उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक सो यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Arvind Bhigardive, Digambar Karkhale, Mallikarjun Bankar, Dinesh More, Umesh Khedkar, Sunil police constable Sunil Dighe, Amol Kamble, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Jalinder Dahiphale यांचे पथकाने केली असून पुढील तजवीज पाथर्डी पोलीस स्टेशन करीत आहेत.
अशाच आपल्या परिसरातील नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा.